सांगत असतो, ऐका. तुकोबारायांचे जे 14 टाळकरी होते त्यामध्ये कोंडोबा लोहार एक नावाचे टाळकरी होते. गरीब परिस्थिती होती, कुठेही तुकोबारायांचं कीर्तन असलं की तिथं जाऊन पखवाद वाजवायचे. एका दिवशी कीर्तनामध्ये तुकोबारायाने सांगितलं, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालवया पाय, तव तू आपुले सोहित साय, तीर्थयात्रा जाय चुकू नको. तीर्थयात्रेला जाय. आणि असा उपदेश केल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा निर्माण झाली. तुकोबारायांच्याकडे गेला आणि सांगितलं, अहो महाराज, मला तीर्थयात्रा करायची. महाराजांना सांगितलं, अरे वा, खूप छान. आणि पहिली जर तीर्थयात्रा करायची झाली तर ती पायी करायला लागायची समजा, आणि ती पायी तीर्थयात्रा करायला ते शरीर मजबूत लागायचं. आणि तुकोबारायाने सांगितलं, अरे तुझी शरीरयष्टी चांगली आहे, तू जा. पण महाराजांना सांगितलं, अहो महाराज, अहो, माझी परिस्थिती गरीब आहे आणि तिथं गेल्याच्या नंतर मला जरी जायचं ठरलं तर मी कसं जाणार? तुकोबारायानं सांगितलं, याची चिंता तू करू नको, तुला कसं जायचं, तुझ्या जाण्याची व्यवस्था ही मी करतो. तुकोबारायाने सांगितलं, तो खडा घे. आणि एक खडा घेतला आणि एक खडा तुकोबारायांच्या हातामध्ये घेतला आणि त्या तुकोबारायांच्या हातामधले खडा तो त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिला, त्या कोंडोबा लोहार नावाच्या व्यक्तीच्या हातामध्ये दिला. आणि तो खडा त्याच्या बराबर ठेवल्याच्या बराबर त्याचा होन तयार झाला. आणि होन म्हणजे एक सोन्याचं नाणं. आणि त्या काळामध्ये तो होन मोडलं की त्या काळचे 5-7 रुपये यायचे. महाराजांना सांगितलं, काळजी करू नको, हा होन मोड आणि तुझी तीर्थयात्रा कर. त्यानं सांगितलं, हो महाराज, इतक्या लांब मला तीर्थयात्रा करायची आणि इतक्या लांब जर तीर्थयात्रेला जायचं असेल तर या 5-7 रुपयानं काय होणार आहे? महाराजांना सांगितलं, तू चिंता करू नको, तू चिंता करू नको, हे 5-7 रुपये आहेत ना, हे सगळं मोडलंय. हा होन मोडला की त्याचे 5-7 रुपये येतील, त्याच्यातला 1 रुपया खिशामध्ये टाकत जा, एक आणा खिशामध्ये टाकत जा, बाकीचे सगळे खर्ची जा. आणि ते सगळे खर्च झाल्याच्या नंतर त्या पैशाला हात लावायचा आणि त्या पैशाचा पुन्हा होन तयार होईल आणि तो पुन्हा मोडायचा, पुन्हा ते 5-7 रुपये यायचे, पुन्हा तो 1 रुपया खिशामध्ये टाकायचा. अशी तब्बल 12 वर्ष त्याने अख्ख्या भारताची तीर्थयात्रा केली. पण तुकोबारायानं सांगितलं होतं, अरे हा पैसा फक्त तीर्थयात्रेकरता वापर, हे बायकोला लुगडं घेण्याकरता वापरू नको. नाहीतर महाराज आज लय अवघड झाले. काय काय आमच्या पाकिटातले पैसे हानते तो, आता काय करावं याला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
मग तुकोबारायानं सांगितलं, याची तीर्थयात्रा कर. आणि तब्बल 12 वर्ष अख्ख्या भारताची तीर्थयात्रा केली आणि तो आला आणि तो होन तुकोबारायांच्याकडे दिल्या. माझा दृष्टांत संपला, सिद्धांत ऐका. ही तुकोबारायांच्या ठिकाणी एवढी शक्ती आलेली होती, ती फक्त आणि फक्त त्या नामस्मरणामुळे आलेली होती. आणि मग तुकोबारायला लोकांना वाटायचं काहीच नाही तुकोबारायकडे. आणि महाराज ज्यांचा स्पर्श झाल्याच्या नंतर एक दगड अहो जर होन होऊ शकतो तर त्यांना कशाला बँकेत टाकावं लागन? अहो मग एवढे श्रीमंत तुको.